बालमित्रांनो, मी शौर्या शरद बुकशेटे, इयत्ता पहिली, श्री आदर्श विद्यालय, कोल्हापूर. मी तुमच्यासमोर विषय मांडतोय. मी नेहरू बोलतोय. माझे नाव पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित हे माझे नाव नाही, ती लोकांनी दिलेली पदवी आहे. चौदा नोव्हेंबर वाढदिवस माझा बालदिवस म्हणून साजरा केला जातो. आनंद होतो. मला लहान मुले आणि गुलाबाचे फुले खूप आवडतात. चैतन्याच्या लाटेवरची पक्षी तुम्ही मुले, चैतन्याच्या लाटेवरची पक्षी तुम्ही मुले, नव्या दिसाची पहाट तुमच्या पंखांवरती फुले, नव्या दिसाची पहाट तुमच्या पंखांवरती फुले. मी जेव्हा पहिला पंतप्रधान झालो तेव्हा मला माहीत झालं की मुलेच देशाची खरी संपत्ती आहे. हे स्वातंत्र्य एका दिवसात नाही बरं मिळालं, त्यासाठी अनेकांनी आपले प्राण सोडले. चौदा वर्षाचा बाबू गेनू परदेशी मालाच्या ट्रक खाली आडवा आला. पाच वर्षाचा शिरीष कुमार वंदे मातरम वंदे मातरम म्हणत आपल्या छातीवर गोळ्या झेलू लागला.
किती?
काय आणि किती सांगू, सांगून काय उरना, बोलून काय बोलून काय सुचेना. एके दिवशी एक मला छोटा मुलगा म्हणाला की चाचा, तुमच्या कोटला नेहमी गुलाबाचं फूल का असतं? मी म्हणाले की त्याचा वास खूप सुंदर येतो, त्याला काटे असतात. मला आनंदी आणि उत्साह राहण्याचा संदेश देतो. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, अखारो तो ब्रह्मा, उखारो तो विष्णू, मखारो महेश. या ओंकार मंत्रापेक्षा तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता या तीन तकाराचा अवलंब करा. कोरोना अजूनही देशातून गेलेला नाही. मास्क, सॅनिटायझर वापरा, कंशील पाळा, फटाकेमुक्त दिवाळी साजरी करा.
तो.
चला मी चलतो. वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.